अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे drvarshachoure YouTube channel.
यांचे 300वे जयंती वर्ष. आपण आत्ता जो दीर्घांक त्यांच्या कार्यकर्तृत्वाविषयी, चरित्राविषयी बघितला तर आपल्याला त्यातून त्यांच्या एकूण आयुष्याची आणि कार्याची थोडीशी कल्पना आली असेल. ती उभी राहते. झालं काय की त्यांचा जन्म महाराष्ट्रातल्या चोंडी गावचा, एका पाटलाची ती मुलगी. ही मुलगी सरळ इंदूरच्या राजघराण्यात जाते. सासरे तिला आपल्या मुला इतकंच किंवा किंबहुना मुलाहून अधिक प्रेमाने तिला शिकवतात, वाढवतात, राज्याची जबाबदारी देतात आणि ती आपल्या उत्तर आयुष्यात आपलं कर्तृत्व पूर्णपणे सिद्ध करते. ह्या अहिल्याबाईंच्या आयुष्याची थोडक्यात कहाणी. तर अहिल्याबाई म्हटल्यावर त्यांचे विशेष काय? त्यांना आपण धार्मिक म्हणतोच, धार्मिकता ते आहेतच. त्यांनी धर्मराज्य चालवलं, त्यांनी रामराज्य चालवलं, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण मला असं वाटतं की त्यांनी धार्मिकतेबरोबर ते आध्यात्मिक अधिक होते आणि त्यामुळे आपल्या राज्याबाहेरही लोककल्याणकारी कामं करावी हा विचार त्यांनी आपल्या कृतीतून अंमलात आणला. लोककल्याणकारी राज्य जी संकल्पना भारतीय राज्यघटनेत 1950 साली आली, त्या लोककल्याणकारी राज्याची अंमलबजावणी अहिल्याबाईंनी 250 वर्ष आधीच केलेली होती. त्या काळामध्ये घटना नव्हती किंवा लोककल्याणकारी राज्य ही संकल्पना लिखित स्वरूपात तेव्हा कुठेही अस्तित्वात नसताना अतिशय योजनाबद्ध रीतीने लोकांच्याकरता राज्य चालवणं हे फार महत्त्वाचं कार्य अहिल्याबाईंनी केलेलं आहे. या बाबतीत मला असं वाटतं की अहिल्याबाईंनी जो वारसा चालवला राजकीय, तो खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज यांचा चालवलेला आहे. शिवाजी महाराजांच्या बाबतीत आपण पाहतो की हे राज्य म्हणजे स्त्रींची इच्छा, हे शिवाजी महाराजांचं वाक्य आहे आणि शिवशंकर चरणी मी सगळं अर्पण करते हे अहिल्याबाईंचं वाक्य आहे. जे दोघेही राज्यकर्ते योगी प्रवृत्तीचे आहे आणि जिथे राज्यकर्ता योगी प्रवृत्तीचा असतो ते राज्य आपोआपच लोककल्याणकारी होतं. तर लोककल्याणकारी राज्याचे मुख्य विशेष काय?
तर राज्यातील जो तळागाळाचा वर्ग आहे, जो गरीब वर्ग आहे, तो सुखी आणि समाधानी असतो. सुखी असणं म्हणजे काय, तर आर्थिकदृष्ट्या परिपूर्ण असणं किंवा स्वावलंबी असणं. समाधानी असणं म्हणजे काय, की आपल्याला आपल्या राजाकडून किंवा आपल्या राज्यामध्ये न्याय मिळतोय की नाही, आपली प्रतिष्ठा जपली जाते की नाही, हे दोन्ही घटक ज्या राज्यामध्ये अस्तित्वात असतात किंवा जिथे अनुभवाला येतात ते राज्य आपोआप लोककल्याणकारी राज्य आहे असं म्हणायला हरकत नाही. अहिल्याबाईंची तुलना रामराज्याशी केली जाते. आता आपण या नाटकामध्ये पाहिलं असेल की त्यांनी पर्यावरणाचा विचार केलेला आहे, शेतकऱ्यांचा विचार केलेला आहे, स्त्रियांचे कायदे त्यांनी दिले, स्त्रियांना दत्तक घेण्याचा अधिकार दिला, पतीच्या संपत्तीमध्ये पतीच्या निधनानंतर संपत्तीचा विनियोग करण्याचा अधिकार स्त्रियांना दिला आणि सरकारी अधिकारी जे लाच मागत होते वेगवेगळ्या कारणाने किंवा दत्तक घेण्याचा अधिकार मिळावा म्हणून 3 लाखाची मागणी करणाऱ्या अधिकाऱ्याला त्यांनी लगेच बडतर्फ केलं. तर हा एक न्यायीपणाचा एक मोठा महत्त्वाचा विशेष त्यांच्या चरित्रामध्ये आपल्याला दिसतो. अहिल्याबाईंच्या एकूण कारकिर्दीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे अहिल्याबाईंचा न्याय. न्यायदानाकरता अहिल्याबाई प्रसिद्ध होत्या. त्यांच्या राज्यामध्ये त्या न्यायदान करतच होत्या, परंतु आजूबाजूच्या अनेक राज्यामध्ये त्यांना मध्यस्थ म्हणून बोलवलं जात असे. 8 ते 9 राज्य असे होती की कुठलाही विवाद किंवा तंटा उद्भवला तर अहिल्याबाईंना मध्यस्थी म्हणून बोलवलं जात असे आणि त्यांनी दिलेला न्याय हा सर्वजण मान्य करत असे. त्यावेळेला या न्यायदान क्षेत्रामध्ये उत्तरेला अहिल्याबाई होळकर आणि दक्षिणेला पेशवे दरबारातले रामशास्त्री प्रभुणे या दोन व्यक्ती प्रसिद्ध होत्या. अहिल्याबाईंच्या न्यायाचं वैशिष्ट्य असं होतं की दोन्ही बाजू संतुष्ट होऊन परत जात असत. आजच्यासारखी अपिलाची व्यवस्था त्यामध्ये त्या काळी नव्हती आणि अपील करण्याची गरजही निर्माण होत नसे. सगळ्यात न्यायदानाचं आणखी महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे न्यायदान फुकट होतं आणि स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांचं अतिशय उदार असं धोरण होतं. मगाशी मी कल्याणकारी राज्याचा उल्लेख केला, त्यामधला आणखी एक महत्त्वाचा घटक असा, त्या राज्यामध्ये स्त्रियांना मान सन्मान, स्त्रीत्वाचा मान असणं हे कल्याणकारी राज्याचं अतिशय महत्त्वाचं असं वैशिष्ट्य आहे किंवा महत्त्वाचा घटक आहे. स्त्रियांना अहिल्याबाईंना थेट जाऊन कुणाच्याही परवानगीशिवाय त्या अहिल्याबाईंना भेटू शकत असत आणि आपले जे प्रश्न आहेत, आपली गाऱ्हाणी आहे ती मांडू शकत असत.
दुसरा मला जो महत्त्वाचा विशेष वाटतो म्हणजे परराष्ट्र धोरण. आपल्या राज्याच्या बाहेर त्यांनी जी लोककल्याणकारी कामं केली ती त्यांनी कशी केली असेल? तर मला हा प्रश्न अभ्यास करता करता नेहमी पडत असे आणि याचं उत्तर शोधण्याचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा असं आढळलं की त्यांच्या राज्यात अनेक राज्याचे वकील किंवा अँबॅसेडर जे आपण म्हणतो ते त्यांची नियुक्ती होती आणि त्यांचेही वकील वेगवेगळ्या राज्यामध्ये होते. निजामाकडे होते, टिपूकडे होते आणि इतर आणि पुणे दरबारी वकील होता आणि इतर अनेक ठिकाणी त्यांचे वकील होते. या वकिलाच्या मार्फत त्यांनी त्या त्या राज्यांमधल्या राजांची परवानगी मिळवली आणि ही मंदिरांची जीर्णोद्धार असो, घाट असो किंवा बारवा असो, विहिरी असो, या प्रकारची कामं, लोककल्याणकारी कामं त्यांनी साध्य केली आहेत. त्यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे एक नितांत साधेपणा. याच्यात असा उल्लेख आहे की त्या काळामध्ये त्यांच्या जी खाजगी होती, स्त्रीधनाचं जे उत्पन्न होतं ते होतं 16 कोटी रुपये. आजच्या काळाच्या हिशोबात जर त्याचा हिशोब मांडला किंवा त्याचं जर रूपांतर केलं तर किमान 16,000 कोटी व्हायला हरकत नाही. की ज्या स्त्रीच्या खजिन्यामध्ये 16,000 कोटी आहे ती इतकी साधेपणाने राहते याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. तर हे अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. दुसरा एक उल्लेख आणि फार चांगला उल्लेख त्यामध्ये आलेला आहे तो म्हणजे स्वतःचा उदरनिर्वाह, मी जे अन्न खाते किंवा जे वस्त्र परिधान करते ते मी माझ्या खाजगीतून करते असं त्यामध्ये वाक्य आहे आणि इतिहासामध्ये तसे उल्लेख आहे, पत्रव्यवहारामध्ये आहे. पेशवे आणि अहिल्याबाई होळकर किंवा होळकरशाही यांचे संबंध अतिशय जिव्हाळ्याचे होते. अनेक अडचणीच्या प्रसंगी होळकरांनी पेशव्यांना मदत केलेली आहे, शिंद्यांना मदत केलेली आहे. माधवराव पेशवे आणि राघोबादादा यांच्यामध्ये जेव्हा संघर्ष झाला त्यावेळेला माधवराव पेशव्यांच्या बाजूने अहिल्याबाई ठामपणे उभ्या राहिल्या आणि त्यांनी अतिशय अल्प अशी मदत मागितली होती, त्याच्या कितीतरी अधिक पट, जवळजवळ 5 लाखाची मदत त्या काळात त्यांनी माधवराव पेशव्यांना केली आणि एक राजकीय पेच सोडवण्यामध्ये मोठं त्याचं सहाय्य झालं. त्याचप्रमाणे महादजी शिंदेंना अगदी अडचणीच्या वेळेला त्यांनी 30 लाखाची मदत दिली होती कर्ज म्हणून, पण देताना त्यांनी सांगितलं तुम्हाला शक्य असेल तर द्या किंवा नाही दिली तरी चालेल. याच्यामागे एक मोठा विचार असा होता, महादजी शिंदे म्हणजे मराठेशाहीचा एक भाग, मराठेशाही कुठल्याही प्रकारे अडचणीत येऊ नये आणि जे मराठेशाहीचा कारभार आहे किंवा त्यातले जे प्रमुख बिनीचे सरदार आहेत ते अडचणीत सापडू नये त्यामुळे त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे, या कर्तव्य भावनेतून त्यांनी मदत केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळ्या म्हणजे पर्यावरण असो, राजकीय परिस्थिती असो किंवा परराष्ट्र संबंध असो, या सगळ्या बाबतीमध्ये स्त्रियांचा काही प्रश्न असो, या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं सुदृढ असं धोरण राबवलेलं होतं. राघोबांचा प्रसंग आपण नाटकात पाहिला. एक स्त्री जी विधवा आहे, तर विधवा स्त्रीला पैशाची काय गरज असा एक विचार त्या काळामध्ये होता. आणि या 16 कोटी रुपयाच्या वरती अनेक लोकांचं लक्ष होतं आणि म्हणून राघोबा असो किंवा इतर संबंधित मंडळी असो, हे पैसे आम्हाला मिळावे अशा प्रकारचा अनेक लोकांनी प्रयत्न केला. पण हे जे स्त्रीधन आहे ते स्त्रीला आपल्या मर्जीप्रमाणे कुठेही वापरण्याची परवानगी असते, ते तिचं खाजगी धन असतं. हा एक संकेत आहे, आपल्या परंपरेचा तो एक वारसा आहे. परंतु हे सगळं धन होळकर स्त्रियांनी लोककल्याणाच्या कामाला वापरलं, हा पुन्हा त्यामधला अधिक महत्त्वाचा विशेष असा आहे. अहिल्याबाईंचा अभ्यास करताना अनेक परदेशी लोकांनी, त्यामध्ये सर जॉन माल्कम याचं फार मोठं योगदान आहे. मला असं वाटतं की माल्कमने जर अहिल्याबाईंचं चरित्र कागदपत्रांसहित लिहून ठेवलं नसतं तर कदाचित अहिल्याबाईंचं पूर्ण चरित्र दंतकथामध्ये किंवा लोककथामध्ये हरवलं असतं की काय, अशा प्रकारची कधी कधी शंका वाटते. सुदैवानं ते झालं नाही. दुसरा एक महत्त्वाचा विशेष असा की एक सासरा आणि सून हे जरी नातं सासरा आणि सून असं असलं तरी हे नातं एक गुरु आणि शिष्य असंही होतं. मल्हाररावांनी वेळोवेळी अहिल्याबाईंना आपल्यासोबत युद्धाच्या मोहीवर नेलेलं आहे. कुंभेरीच्या युद्धामध्ये अहिल्याबाई होत्या, पानिपतच्या युद्धामध्ये अहिल्याबाई ग्वाल्हेरला होत्या आणि त्यांना कामं सोपवलेली आहेत. तुम्ही जर महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेले 10 खंड जे आहेत त्यातला खंड नंबर 3 जो आहे, जो पत्रव्यवहाराचा आहे, त्यामध्ये मल्हाररावांनी 1765मध्ये अहिल्याबाईंना 20-22 पत्र लिहिलेली आहेत. म्हणजे आपल्या शिष्याला तयार करण्याचं जे काही मुख्य त्यांचं जे कार्य आहे ते या पत्रामधून स्पष्ट होतं. मला असं वाटतं की आपण ज्याला पत्राद्वारे अभ्यासक्रम म्हणतो, पोस्टल ट्रेनिंग, तर तो हे सगळी पत्र म्हणजे या पत्राद्वारे अभ्यासक्रमाचा उत्कृष्ट नमुना आहे. कुठे थांबावं, कुठे थांबू नये, तोफांचं काय करावं, बैलांना चंदी कशी द्यावी, कुठे मुक्काम करू नये, याचं पूर्ण मार्गदर्शन या पत्रामध्ये आहे. माझी आपल्याला ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी हे 10ही खंड विकत घ्यावेत आणि त्याचा अभ्यास करावा. फार महत्त्वाचं असं हे चरित्र आहे आणि फार महत्त्वाचा असा इतिहास आहे. आणि ज्यांना ज्यांना याच्यापुढे PhD doctorate करावीशी वाटेल तर माझ्याकडे भरपूर संदर्भ साहित्य उपलब्ध आहे आणि ज्यांना कोणाला याच्यामध्ये रस असेल तर त्यांनी जरूर त्याचा माझ्याशी संपर्क करावा आणि मी जास्तीत जास्त पद्धतीने उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. 300वं जयंती वर्ष आहे, आपण त्यांच्या विचारांचं जागरण करतो आहोत आणि अहिल्याबाईंची कीर्ती कीर्ती महाविद्यालयाने हे काम हाती घ्यावं याच्यामधून अगदी एक चांगला संयोग साधला गेलेला आहे. दुसरी एक गोष्ट, माधुरीताई आणि आमच्या गेल्या 2 महिने फोनवर सतत या नाटकाच्या संदर्भात चर्चा झाल्या. अनेक मुद्द्यांवर आम्ही चर्चा केल्या. अनेक अनेक वेगवेगळ्या प्रसंगासंबंधी सूचना, उपसूचना किंवा त्यांनी सांगितलेले मुद्दे यावरतीच खूप चांगल्या पद्धतीने विचारविनिमय झाला. आणि त्यावेळेला हा विषय इतका मोठा आहे की त्यातून जे एक महत्त्वाचं सांगायचं होतं की ते सांगायचं त्यांना राहून गेलं आणि ती मी आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय. मी ही कीर्ती विद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. 1968 ज्यावेळेला रमेश तेंडुलकर, मेपू रेगे, सुभाष सोहन हे मान्यवर प्राध्यापक ज्यावेळेला होते त्या 68 ते 72 या काळामध्ये मी कीर्ती महाविद्यालयाचा विद्यार्थी होतो. माझ्या आवडीचा अभ्यासाचा विषय कीर्ती महाविद्यालय त्यामध्ये नाट्य करतायत असा हा दुग्ध शर्करा योग आज जुळून आलेला आहे. आणि यानिमित्त मला बोलवलं आणि माझे विचार मांडण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे आभार मानतो, आयोजकांचे आभार मानतो, आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि इतिहासाचा अभ्यास करा, वाचन करा, मोबाईलचा वापर कमी करा अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.